मित्रांनो, दूध हे फक्त एक पेय नाही तर आपल्या पूर्वजांनी दिलेला आरोग्याचा खजिना आहे. म्हणूनच तर म्हणतात की दूध हे संपूर्ण आहार आहे. पण गंमत अशी आहे की दूध घेताना काही लहान सहान गोष्टी लक्षात ठेवल्या नाहीत तर हेच दूध आपल्या आरोग्याला हानी पोहोचवू शकतं. आज आपण जाणून घेणार आहोत की दूध कधी प्यावं, त्यात काय मिसळावं आणि काय अजिबात नको, तसेच दूध शरीरावर नेमकं कसं काम करतं. चला तर मग ह्या अतिशय महत्त्वाच्या व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर एक, दूध पिण्याची योग्य वेळ. मित्रांनो, दूध दिवसाच्या कोणत्याही वेळी प्यायला हरकत नाही असे अनेकांना वाटते, पण खरं तर त्याची योग्य वेळ आहे. सकाळी उठल्या उठल्या रिकाम्या पोटी दूध घेणं टाळावं, कारण त्यावेळी पचनसंस्था अजून मंद असते आणि दूध जड वाटू शकतं. संध्याकाळी किंवा रात्री झोपण्यापूर्वी घेतलेलं कोमट दूध मात्र शरीराला शांत करतं, झोप छान लागते आणि स्नायूंचा ताण कमी होतो. नंबर दोन, दूध आणि मध. मित्रांनो, दुधामध्ये मध मिसळणं ही एक जुनी पण अजूनही लोकप्रिय अशी पद्धत आहे. कोमट दुधात एक चमचा मध घातल्याने शरीराला तात्काळ ऊर्जा मिळते, पचन सुधारतं आणि मन प्रसन्न राहतं. मात्र लक्षात ठेवा की दूध उकळत्या गरम अवस्थेत असेल तर मध कधीही घालू नका. यामुळे मधाचे पोषक घटक नष्ट होतात आणि ते हानिकारक ठरू शकतं. नंबर तीन, मसाल्याचं दूध घरगुती औषध. आपल्या आजीच्या स्वयंपाकघरातलं सगळ्यात प्रसिद्ध औषध म्हणजे हळदीचं दूध. हळद, आलं, दालचिनी किंवा वेलची घालून तयार केलेलं दूध हे फक्त चविष्टच नसून रोगप्रतिकारक शक्ती वाढवणारं आणि हिवाळ्यात सर्दी खोकल्यापासून संरक्षण करणारं नैसर्गिक टॉनिक आहे. नंबर चार, दुधासोबत घ्यायचं टाळा. बऱ्याचदा लोक दुधाचा उपयोग आपल्या आहारात करतात, पण त्यासोबत काही पदार्थ एकत्र घेतल्यास पचनावर विपरीत परिणाम होऊ शकतो. उदाहरणार्थ आंबट फळं, तळलेले पदार्थ किंवा खूप मसालेदार जेवण हे दुधासोबत घेतल्यास पचन संस्थेवर ताण येतो. दूध हे नैसर्गिकरित्या जड आणि थोडं मंद पचणारं अन्न आहे, तर आंबट फळांमध्ये असलेले आम्ल शरीरातील द्रव संतुलनावर प्रभाव टाकतात. जेव्हा हे दोन पदार्थ एकत्र घेतले जातात तेव्हा दूध हे दहीसारखं होऊ लागतं आणि पचन प्रक्रिया मंद होते. त्यामुळे गॅस, आम्लपित्त, अपचन, पोट फुगणे आणि शरीरात कफ सदृश समस्या निर्माण होऊ शकतात, ज्यामुळे थकवा आणि अस्वस्थता देखील जाणवू शकते. याचप्रमाणे तळलेले आणि तेलकट पदार्थ हे आधीच पचन संस्थेसाठी जड असतात, त्यांना दुधासोबत घेणे पचनक्रियेवरचा ताण वाढवतात. दूध घेतल्यानंतर लगेच असे पदार्थ खाल्ल्यास शरीराला त्यांचं पचन करण्यासाठी अधिक ऊर्जा खर्चावी लागते, ज्यामुळे जडपणा आणि सुस्ती निर्माण होऊ शकते. म्हणून आयुर्वेदानुसार दुधासोबत किंवा दूध घेतल्यानंतर कमीत कमी एक ते दोन तासांचं अंतर ठेवलं पाहिजे. या अंतरामुळे दूध योग्य प्रकारे पचतं आणि शरीराला आवश्यक पोषक तत्वांचा फायदा मिळतो. नंबर पाच, दूध आणि वजन. बऱ्याच लोकांना वाटतं की दूध प्यायल्याने वजन वाढतं, पण मित्रांनो हे अर्ध सत्य आहे. जर तुम्ही दुधात साखर टाकून दररोज घेत असाल तर वजन वाढण्याची शक्यता आहे. पण जर तुम्ही लो फॅट दूध किंवा टोन्ड मिल्क घेतलं आणि त्यात साखर टाळली तर ते वजन कमी करण्याच्या प्रक्रियेत सुद्धा मदत करतं. मित्रांनो, दूध हे औषधासारखं आहे. योग्य पद्धतीने घेतलं तर ते शरीराला बळकटी, ऊर्जा आणि ताजेतवानेपणा देतं, पण चुकीच्या पद्धतीने घेतलं तर पचन बिघडवू शकतं. म्हणूनच दूध पिण्याची योग्य वेळ, योग्य सोबत आणि योग्य प्रमाण याचा विचार करणं खूप गरजेचं आहे. तेव्हा मित्रांनो, जेव्हा पुढच्या वेळी तुम्ही दूध प्याल तेव्हा या छोट्या टिप्स नक्की लक्षात ठेवा आणि तुमचं शरीर निरोगी ठेवा.
मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब आणि बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. भेटूया पुन्हा एका नव्या व्हिडिओसह.